कथाकथन म्हणजे काय आणि ते कसं सादर केलं पाहिजे हे जाधव सरांनी तुम्हाला आता सांगितलं. पण तुम्हाला या ठिकाणी एक संधी अजून दिलेली आहे. कथा ही तुम्हाला मनाने करायची होती आणि आपल्या याच्यात गोष्ट जशी सांगतो तशी आपल्याला तुम्हाला ती कथन करायची होती. तर तुम्हाला एक संधी दिली की आपण आता पहिल्यांदाच हा उपक्रम घेतोय म्हणून तुम्हाला ती वाचून सांगायची आहे. तर याच्यासाठी आपले दोन परीक्षक आहेत. पहिले म्हणजे आपले जाधव सर आणि शेळके सर. हे ह्या ठिकाणी जो विद्यार्थी येईल त्या विद्यार्थ्याला दोघं पण गुणदान करणार आहे आणि नंतर ते दोन्ही गुण आपण एकत्र करून मग त्याच्यातून जे येणारे तीन नंबर ते या ठिकाणी कथाकथनमध्ये काढणार आहे. मग कथाकथनमध्ये तुमचं सादरीकरण बघितलं जाणार आहे, आवाजाची लयबद्धता बघितलं जाणार आहे, गोष्टीमध्ये काय जे तात्पर्य सांगितलेले आहे ते पण बघितलं जाणार आहे. हे असे परीक्षक आजचे आपले दोन परीक्षक आहेत, हे परीक्षण करणार आहे आणि त्यांचा निर्णय अंतिम राहील.
आहे. मी इयत्ता सहावी अ मध्ये शिकते. माझ्या कथेचे नाव मैत्री आहे. एका नदीकाठी दोन मित्र राहत होते. ते म्हणजे बदक व मुंगी. त्या दोघांची मैत्री खूप घट्ट होती. त्यांची मैत्री पाहून मला एक शायरी आठवली. सुख दुःखाच्या वेळी असे नेहमी सोबती, अशीच साथ देत रहा जीवनाच्या वाटेवरती. सुख दुःखाच्या वेळी असे नेहमी सोबती, अशीच साथ देत रहा जीवनाच्या वाटेवरती.
नाव आहे खरा मित्र. एका गावात दोन मित्र राहत होते. त्याचे नाव राम आणि श्याम. एके दिवशी ते फिरण्यासाठी शेजारच्या जंगलात जाताना त्यांनी एकमेकांना वचन दिले की संकटात एकमेकांचे रक्षण करायचे. ते जंगलात जंगलामध्य भागात पोहोचताच अचानक एक अस्वल धावत त्यांच्याकडे येताना दिसले. नाव आहे खरा मित्र. एका गावात दोन मित्र राहत होते. त्याचे नाव राम आणि श्याम. एके दिवशी ते फिरण्यासाठी शेजारच्या जंगलात जाताना त्यांनी एकमेकांना वचन दिले की संकटात एकमेकांचे रक्षण करायचे. ते जंगलात जंगलामध्य भागात पोहोचताच अचानक एक अस्वल धावत त्यांच्याकडे येताना दिसले. राम स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पटकन शेजारच्या झाडावर चढतो, पण श्यामला झाडावर चढता येत नाही. श्याम घाबरून जातो, त्याला काही सुचत नाही. जमिनीवर झोपतो आणि मेल्या मेल्याचे नाटक करतो.
अस्वल श्यामजवळ येतो आणि श्यामच्या भुंकतो. त्यांना अस्वल श्यामला कानाजवळ जातो आणि जणू अस्वल काहीतरी गुपित त्याला कानात सांगतो आहे. श्याम भीने शांत पडून राहतो. थोड्या थोड्या वेळ वेळाने अस्वलाच्या वाटेत श्याम मेलेला आहे, त्यामुळे ते अस्वल तिथून निघून जाते. राम घाबरून उतरतो आणि खा खाली उतरतो. विचारतो, अस्वलाने तुला काय सांगितले? त्यावर श्याम उत्तर देतो की त्याने मला सल्ला दिला की स्वार्थी मित्रा मित्रांपासून दूर राहा. मित्र संकटकाळी साथ देत नाही, ते खरे नसतात. तेव्हा तेवढ्यात श्याम आप श्यामला आपली चूक कळाली.
सोमवंशी. माझ्या कथेचे नाव मेहनतीचे फळ. एक रायपूर नावाचे गाव होते. त्या गावात एक शेतकरी राहत होता. त्या शेतकऱ्याला चार मुले होती, परंतु त्याचे चारही मुले अगदी आळशी होती. एक जणही कामधंदा करत नव्हता. शेतकऱ्याच्या जीवावर त्यांचे आयुष्य सुखात चालले होते. पण एक दिवस काय झाले, शेतकऱ्याची तब्येत अचानक खराब झाली. त्याला कळले, आता आपण मरण पावणार. परंतु आपण मरण पावल्याने आपल्या मुलांचे काय होणार, असा विचार करत तो होता. एके दिवशी शेतकऱ्याची तब्येत अधिकच खराब झाली. तेव्हा त्याने आपल्या चारही मुलांना जवळ बोलावले.
आज मी कथा सांगणार आहे. ते कथेचे नाव योग्य निर्णय. एक जंगलामध्ये कोल्हा व हरिण हे दोघे मित्र राहत होते. बऱ्याच दिवसानंतर दोघांची भेट झाली. कोल्हा म्हणाला, मित्रा, तुला सांगताना दुःख होतं, पण तुला नाईलाज सांगावे लागते आहे की मी तुला खाणार आहे. हरण म्हणाले. हरणाचे बोलणे ऐकून धक्का बसला. हरिण कोल्ह्याला म्हणाली, आपण मित्र आहोत आणि तू मला खाणार? कोल्हा म्हणाला, अरे, माझी अजिबात इच्छा नाही, पण काय करू? मी पहाटे एक स्वप्न पाहिले, त्यात मी तुला खाऊन टाकले होते. आता.
एकदा एका गुरूंच्या आश्रमात तीन मित्र अध्ययन मन शिकत हो शिक्षण घेत होते. गुरूंनी त्यांना अनेक विद्या शिकवली, वेगवेगळ्या प्रकारची शिक्षण दिली. जेव्हा त्या.
माझे नाव पद्मा शिंदे आहे. मी इयत्ता सातवी अ मध्ये शिकते. माझे गोष्टीचे नाव आहे अतिथी ते माती. खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. रामपूर नावाचे एक गाव गाव होते. गावातील सर्व लोक खूप सुखी होते. ते आपापल्या उद्योगात मन लावून काम करायचे. त्यांच्या मेहनतीचे फळ त्यांना मिळायचे. आजूबाजूच्या परिसरातील हे एकमेव गाव होते ज्याने दुष्काळ कधी पाहिला नव्हता.
विश्वास शेजवळ आहे. माझ्या कथेचे नाव सुखात स्मृती. एका गावात राम आणि श्याम नावाचे मित्र असतात. ते एकदा वाळवंटातून फिरत असताना एका विषयावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. शब्दाने शब्द वाढला. रामला राग अनावर झाला.
परजणे. मी इयत्ता सातवी ब मध्ये शिकते. मी ही बोधकथा स्वतः लिहिलेली आहे. त्या बोधकथेचे नाव आहे यश कसे मिळवायचे.
राजू नावाच्या मुला मुलाची शाळेत असताना ही गोष्ट आहे. त्यावेळी राजूची उद्या परीक्षा असते, पण राजू अभ्यास न करता एका मंदिरात जाऊन बासरी वाजवत बसलेला असतो. तेथे त्याचा मित्र त्याला शोधत येतो आणि म्हणतो, अरे राजू, उद्या आपली वार्षिक परीक्षा आहे आणि तू इथे तू अभ्यास करण्याऐवजी येथे येऊन बासरी वाजवत बसला. तू.
इम्रान खान आहे. मी इयत्ता सातवी ब मध्ये शिकते. माझ्या गोष्टीचे नाव आहे धन. एका माणूसने गुरु नानकजीला विचारले, मी इतका गरीब का आहे? गुरु नानकजी म्हणाले, तू गरीब आहे कारण तू देण्याचं शिकलं नाही. माणूस म्हणाला, परंतु माझ्याकडे देण्यासाठी काहीच नाही आहे. गुरु नानकजी म्हणाले, तुझा चेहरा एक हसू देऊ शकते, तुझं तोंड कोणाची प्रशंसा करू शकते किंवा दुसऱ्यांना आनंद देण्यासाठी दोन गोड शब्द बोलू शकते, तुझे हात कोणाची मदत करू शकते आणि तू म्हणतोय तुझ्याकडे देण्यासाठी काहीच नाही.
सूरज हिवाळे. मी इयत्ता सातवी ब मध्ये शिकतो. माझ्या कवितेचे नाव आहे विश्वास आणि फसवणूक. गावाच्या एका कडेला एक मोठा हत्ती रोज नदीवर जायचा. नदीच्या वाटेवर एक लहानशी दुकान होती. तिथे एक दुकानदार त्या हत्तीला रोज केळी द्यायचा. हत्तीही रोज आनंदाने ते केळी खायचा आणि आपल्या मार्गाला लागायचा.
ओम किरण हिवाळे. आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. त्या कथेचं नाव आहे दोन पक्के मित्र. हनुमंतवाडी नावाचं एक गाव होतं. तिथे दोन खूप पक्के मित्र राहत होते. एकाचं नाव होतं हेमंत आणि दुसऱ्याचं नाव होतं शरद. त्यांच्या मित्रतेबाबत गावात खूप चर्चा होती.
मैत्री नसावी तर अशी. एक मुंगी व एक कबूतर चांगले मित्र होते. एकदा मुंगीला खूप तहान लागली, म्हणून ती नदीच्या काठी पाणी पिण्यासाठी गेली. तेव्हा तिचा पाय घसरला व ती पाण्यात पडली.
आहे. मी आता सातवी ब मध्ये शिकते. माझ्या कथेचे नाव सत्कार्याचे फळ आहे. एक शेतकरी शेतातून फेरफटका मारत असता एक एक काटेरी झाडाला एक गरुड अटकले अटकलेला दिसला. त्या.
मी इयत्ता आठवी ब मध्ये शिकतो. माझ्या कथेचे नाव आहे आयुष्यात जिंकायला शिका, हरायला नाही. एक चित्रकार होता, गुरुचा सर्वात आवडता शिष्य आणि उत्कृष्ट चित्रकार असूनही त्याला कोणताही गर्व नव्हता. गुरु आणि स्वतःच्या कलेवर त्याला प्रचंड विश्वास होता, पण स्वतःवर त्याचा विश्वास फारसा नसावा. तीन दिवस परिश्रम करून त्याने एक सुंदर असे चित्र काढले.
वैष्णवी शेलार आहे. मी इयत्ता आठवी ब मध्ये शिकते. माझ्या कथेचे नाव हवेतील मनोरे. एका नगरात एक ब्राह्मण राहत होता. शेतीवाडी नसल्याने तो भिक्षुकीवरच आपला उदरनिर्वाह करीत होता. एकदा पर्वणीनिमित्त एक श्रीमंत यजमान मोठा दानधर्म करीत होता. त्याने ब्राह्मणाला धान्य भरलेले मडके दान दिले. त्यामुळे ब्राह्मणाला फारच आनंद झाला. तो घरी गेला. हे धान्य ताबडतोब विकावे असा विचार करून तो बाजाराच्या गावाकडे जायला निघाला.
चे नाव
न हसलेली राजकुमारी. राजकुमारी त्यांची आणि सुंदर व उत्स्फूर्त असते आणि खूप श्रीमंत होती.